नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. दररोजप्रमाणे आजही मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी गावाकडे असतो आणि गावाकडे असल्यामुळे मला बरीचशी कामं करता येतात गावाकडची. आणि तसं पण गावाकडे असल्यानंतर जी काही कामं आहेत त्या कामांपैकी ऐंशी टक्के कामं, नव्वद टक्के कामं, पंच्याण्णव टक्के कामं आपल्याला आलीच पाहिजेत. तर त्याप्रमाणे मलाही बरीचशी कामं येतात. मित्रांनो, आमचं जे अंगण आहे ना, मी तुम्हाला दाखवतो. मी आता खाली बागेमध्ये आहे, पाठीमागे आहे बघा अंगण. आणि ते अंगण आहे ना, ते असं दोन बाजूने आहे आणि मध्ये त्याला पंदळ आहे, स्लोप वॉल नाही आहे एका एका रेषेत असं खाली. तर त्यामध्ये पंदळ आहे, तो पंदळ झाला खराब. आता बरीच वर्ष झाली त्याला अंगण बांधून, तर ते खराब झालं आहे. तो पत्रा लिकेज झाला आहे, सडला आहे तो, तर तो पत्रा बदलायचा आहे. मी आणला आहे नवीन पत्रा, तर त्याला कलर वगैरे काढायचा आहे आणि कलर काढून झाल्यानंतर तो आतमध्ये लावायचा आहे. ते मी आज कसं लावतो ते मोठं काम आहे बरंचसं, तर ते कसं मी करणार आहे ना ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल जे आहे ना, Akshay Chavan vlog, हे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मॉनिटाईज झाले. हे खुशखबर आहे तुम्हाला सांगायची आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यावरती पण मी नवीन एक व्लॉग काढणार आहे तुमच्यासाठी, कसं झालं काय झालं वगैरे सगळं सांगणार आहे. पण आपले सबस्क्राईब जे आहेत ते वाढत नाहीत, म्हणजे कमी आहेत. तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला हवा आहे. तुम्ही सर्वांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. नाही केलं असेल तर तुम्ही तुम्ही सगळ्यांनी केलं असणार नक्कीच, पण नाही केलं असेल तर करा आणि इतरांना पण करायला सांगा. जे कोण तुमचे मित्र वगैरे आहेत त्या सर्वांना लिंक पाठवा किंवा शेअर करा, काय करा आणि सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर खूप सारे वाढतील. ठीक आहे, आपण या विषयावरती नंतर बोलूच नक्की, पण त्याआधी आता जे काम आहे, अंगणाचा पत्रा बदलायचा आहे पंधराचा, ते मी कसं करतो ते तुम्हाला मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. चला तर बघूया. त्याआधी मी बघा बागेमध्ये आहे इकडे आणि एक छोटंसं तळं गेलं आहे, त्याच्यामध्ये कमळाची फुलं बघा किती मस्त आले ती. फुलांवरती पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार नंतर, तोही तुम्हाला मी दाखवेन. आता जाता जाता तुम्हाला दाखवतो इथे कमळाची फुलं आहे. त्याचबरोबर पाऊस जवळ आला आहे आणि पाऊस जवळ आल्यानंतर जी फुलं येतात ती ते आहेत बघा, म्हणजे वाळलेत थोडी ती, एक चार पाच दिवस झाले येऊ येऊन. खूप ठिकाणी आहेत आमच्याकडे, खूप ठिकाणी त्याचे कांदे आहेत. इथे पण आहेत, इथे पण वाळून गेलेत. अजून बऱ्याच ठिकाणी मागे आहेत तिकडे. खूप छान फुलं असतात मित्रांनो. ठीक आहे, जाऊया आपण आता. ते पत्रा कसं आहे तुम्हाला ते दाखवतो आणि तिथे कसं काम करायचं ते पण सांगतो. तर मित्रांनो, मी आले बघा इकडे आणि हे जे अंगण आहे इकडचं पाणी इकडे येतं आणि इकडचं घराचं जे पाणी आहे ते पण इकडे मध्ये येतं आणि मध्ये पंदळ आहे, तो खराब झाला, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा जो पंदळ आहे ना मधला, हा हा इथे दिसतो समोर लांब पन्नास फूट आहे, तो पूर्ण खराब झाला आहे, तोच बदलायचा आहे. तर चला जाऊया आणि पुढे किती वेळ लागतो आणि काय लागतो बदलायला ते पाहूया. तर मित्रांनो, जो पत्रा पंधरामध्ये टाकायचा ना तो मी आधीच आणून ठेवला होता, पण त्याला आतून कलर काढायचा मी म्हटल्याप्रमाणे रेड ऑक्साईड. तर मी रेड ऑक्साईडचा डबा आणला आहे, पण त्याला तर उन्हामध्ये नेऊन कलर मारावा लागणार, म्हणजे लगेच लगेच सुकेल. आणि आता खूप जोराचं ऊन पडलं आहे बघा, खूप गरमी वाढली आहे, खूप गरम होतं आहे. आणि मी पत्रा घेऊन चाललो आहे मळीमध्ये. मळीमध्ये गेल्यानंतर तो टाकणार खाली आणि हां पूर्ण उग उघडणार हे बंडल आहे ते, आणि नंतर मग पूर्ण त्याला कलर मारणार. नंतर सुकल्यानंतर परत मग ते पंधरामध्ये खूप जड आहे, खांदा दुखायला लागला आहे माझा. तर मी आता आलो आहे मळीमध्ये. इकडे मळीमध्ये आधीपासूनच काम चालू आहे. इकडे पाठीमागे बघा आई आहे, इकडे अंशू पण तुम्हाला बघायला मिळेल, काहीतरी खेळतोय. आणि हे आई काय करते तर मूग टाकते. पत्रा खूप जड आहे, मी पहिला उतरतो खाली. मित्रांनो इकडे पत्रा मी अंतरला बघा, आईने व्हिडिओ केला थोडा वेळ पत्रा खाली अंतरेपर्यंत. मित्रांनो ऊन खूप वाढलं आहे, मी गॉगल लावला, ब्रश पण आणला बघा मोठावाला. आता कलरचा डबा पण आपल्याकडे आहे, एस एन पेंटचा आहे, रेड ऑक्साईड आणि मॅट आहे. तर एक लिटरचा आणला आहे. पत्रा मस्तपैकी अंतरला आहे ते, त्याला मी कलर मारतोय. चला आता सुरू करूया कलर मारायला. मित्रांनो बघा मी इथे कलर मारायला सुरुवात केली आहे. थोडं लगेच सुकलं आहे, खूप ऊन आहे म्हणून मग मी काय केलं आता छत्री आणली आहे मोठीवाली, आमच्याकडे जी होती ना ती. आणि कलर पण लगेच सुकायला लागला पटापट, ब्रश पण ओढत नव्हतं, मग मग वरती ते सावली आहे केली. आता हे असं पुढे पुढे जसं करणार ना तसं पुढे पुढे इथे छत्री पुढे पुढे नेणार. आणि इकडे अंशूने पेप्सी आणले. काय आणलं अंशू?
पेप्सी.
कुठे आहे?
हे बघ.
थंड आहे
हा थंड आहे.
ही मला.
हा आणि मला पण.
हो तुम्हाला हेल्प करणार ना?
मी हा त्याआधी मी इथं ठेवतोय माझं.
ओके, मारूया कलर. आजचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. रंग वगैरे काढून झाला आहे. ज्या ठिकाणी रंग काढला तिथून पत्रा दुसरीकडे आणला आहे, कारण ऊन होतं खूप, तर सावलीत ठेवला आणून. आता हा फोल्ड करणार आणि नंतर वरती पत्र्यावरती घेऊन जाणार. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होणार आहे मित्रांनो. चला तर मग आता मी पत्र्यावरती जातो आणि पुढचं कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पत्र्याला रंग वगैरे काढून झाला, तो लगेच सुकला, एक दोन तीन तासामध्ये सुकला, कारण ऊन जोरात होतो ना तर सुकला. तुम्ही गोल केला, तुम्ही पाहिलात गोल वगैरे करून आणून ठेवला. आता एक दोन दिवसांनी आम्ही हे खोललं आहे, म्हणजे सुरुवात केली. इथे पत्रा टाका, इथे जो जो पहिला टाकला पत्रा आहे ना तो पूर्ण खराब झाला आणि पेपर पण टाकला बघा. इकडे अंशू पण आलाय पाना घेऊन. दाखव पाना कुठे आहे.
काय आहे तो स्पॅनर?
हा ना, हा
हां, मग त्याने तो उघडणार असते. तर हे पत्र्यावरती पहिले जे जुने आहेत ना लावले ते खोलायला लागणार आहेत.
हा पण आधी
आणि ते खोलून नंतर मग हे पहिला पत्रा पूर्ण काढून पेपर काढून पात्र्या पण बघा किती यायच्या आतमध्ये, तो पूर्ण काढावा लागणार आहे. आणि हा आता इथे अंशू काढतोय बघा, खोलतोय का
नाही
मग मित्रांनो ते गंजलेलं आहे तरी पण आता आम्ही प्रयत्न करतो काढायचा. आणि किती लांब आहे बघा, पन्नास फूट लांब आहे पूर्ण तिकडपर्यंत. आणि खूप पात्र्या पण आतमध्ये आहे. आता ही कौलं जे आहे त्या साईडला आणि साईडला पत्रा आहे, कौलं काढू कौलं काढून पत्र्याचे नट काढून नंतर मग ते पूर्ण ते काढावं लागणार आहे पत्रा. आणि त्याच्यावरती प्लास्टिक आलं आहे, म्हणजे खालचा पत्रा खराब झाला आहे, तो लिकेज होता ना, म्हणून हे वरती प्लास्टिक टाकलं आहे. आता ते सगळं काढून नवीनच पत्रा टाकायचं आहे. तर हे काम चालू केलं बघा. इकडे कौलं काढली आहेत बघा पाठीमागे, एवढी कौलं काढलेली आहेत. आता ही पूर्ण जी आहेत ना ही सर्व ही लाईन आहे ही कौलाची पूर्ण काढायची तिथपर्यंत. तर चला कौलं काढूया आणि नंतर मग साफसफाई करून घेऊन पत्रा आज काय होणार नाही, आता पाच वाजले संध्याकाळचे, कारण दिवसाचं वरती चढायचं म्हटलं तर खूप ऊन असतं, तर संध्याकाळी किंवा सकाळीच काम करायचं आहे. तर आता जेवढं होईल साफसफाईचं काम तेवढं करून घेऊन मग उद्या बाकीचं टाकता येईल, पुढचं काम करता येईल. खूप पातेर आहे वरती बघा, अंशू पण वरती आला माझ्यासोबत. चला तर पुढचं काम करूया आता बाकीचं.
दिसा
तर मित्रांनो मी आता इथे कौलं काढतोय बघा,
आता मी
कौलं पूर्ण काढून ठेवावं लागणार सगळी जेवढी आहे तेवढी लाईनमध्ये.
आम्ही काढू काय?
हा राहू दे, चालू असू दे, राहू दे, इकडे आहे, इकडे
चालू राहू देत. आता बघ आधी असं टाइम होतोय.
हो दे, राहू दे, चालू केलं मी.
चालू केलास?
तू काय करू नकोस,
ओके, नाही करणार मी.
आवाज पण काय करू नकोस.
ओके.
आत्ता जो व्हिडिओ केला तो अंशूने केला आणि खूप छान केला आणि तो त्याने पहिल्यांदा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो बघा इकडे एक लाईन जी आहे ना पहिली ती पूर्ण काढून झाली बघा, पूर्ण लास्टपर्यंत एक लाईन आहे ती पूर्ण मी काढली आहे. आणि अंशू पण आहे वरती परत माझ्यासोबत आला आहे, तो पण मदत करते मला पंधरामध्ये. कसं वाटतंय अंशू वरती?
मस्त मस्त.
हां, तुला भीती वाटत नाही?
नाही नाही, हे असं पतलं आहे तिथं.
नाही? आई आणि पप्पा खाली आहेत,
दिसतंय.
ते पण हुक काढायचं काम करतायत खालून. पत्र्याला जे हुक आहेत ते काढायचे आहेत, दाखवतो तुम्हाला कुठचे हुक काढायचे आहेत ते. हे बघा मित्रांनो, हे आहेत ना, हे काढायचे आहेत हुक. गंजलेत ते स्क्रू, पण बघूया, काढलेत एक चार पाच इकडचे. हे पण खोलतायत थोडे थोडे हळूहळू, जरा टाईट लागतात पण खोलतायत.
मी खाली जाऊ
जातोच खाली,
आणि मी आणि मी परत येतो वरती.
परत वरती येऊच नकोस मग.
मी परत येतो वरती.
हे बघा मित्रांनो, पूर्ण खोलते खोलले व्यवस्थित.
हं?
आतापर्यंत जेवढे खोलले ते सगळे खोललेत व्यवस्थित.
मी बघून येतो.
थोडेसे टाईट लागतात पण खोलतात बऱ्यापैकी चांगले. हे बघा पूर्ण खोललं आहे. आणि याला डांबर वायसर होतं ते खराब झालं आहे आणि हे पण खराब झालं आहे पत्र्याचं वायसर. असे हे सगळे असे खूप आहेत बघा, असे सगळे हे लाईनमध्ये बघा सगळे खोलायचे.
अरे आपण असं खोदूया काय?
मित्रांनो स्क्रू काढून झाले ते बघा इकडे, स्क्रू आणि वायसर घमेल्यात गोळा केलेत. हुक आहेत ते खाली गेलेत, खाली पडलेत, ते खाली गोळा केले आहेत. आता या साईडला आहे ना खिळे मारलेत कौलाकडे साईडला पत्र्याला, पाणशाला ते काढायचे आहेत, मग पत्रा निघेल. मित्रांनो हे बघा इकडे पत्र्याला वरती खिळे मारले, तिकडे पण बघा खिळे मारले तिकडे, हे खिळे आहेत इथे मारले बघा, हे खिळे मारलेले आहेत, हे सगळे लाईनमध्ये मारलेत, मध्ये मध्ये एक एक फुटावरती खिळे मारले, तर तेच काढायचं काढतोय मी. हे बघा एवढा होता खेळ आतमध्ये पत्र्यात मारलेला इथे. ते आता सग सर्व जे तिकडपर्यंत आहेत ना सगळंच काढायला लागणार आहे. मित्रांनो हे बघा पूर्ण काढून झाले पत्र्याचे जे खिळे मारले छोटे छोटे पानशाला वगैरे ते काढून झालेत. आणि आता मी लास्टचा जो काढत होतो तो आपोआप खाली पडला बघा, पूर्ण सडला होता आणि तुटला होता पूर्ण तो, त्याच्यामुळे तो आपोआप खाली पडला इकडचा बघा. आता हे आहेत ते काढायला लागणार आहेत आपल्याला. दाखवतो तुम्हाला मी कसे काढतोय बघा, डेंजर आहेत ते, गंजलेले पण आहेत. बघूया आता येतात काय. हे बघा आलाय बघा पूर्ण. हे पीस होते आठ आठ फुटाचे तेव्हा आम्ही लावले. आता आम्ही अख्खा पत्रा आणलाय रोल, तेव्हा हे असे लावले होते आम्ही. हे बघा पीस आहे आठ फुटाचा आणि असं तिची अवस्था बघा झाली.
बरेच वर्ष झाली त्याच्यामुळे असं झालंय बघा, पूर्ण सडलाय तो आतून. खाली सोडतोय. आई खाली घे, खाली आई आहे आणि घेते खाली. पुढचा पण काढूया. आठ फुटा आठ फूट आहेत, आठ फुटाचे हे आहेत ते पीस आहेत छोटे छोटे. आता हा तर बघा पूर्ण तुटलाय, दोन भाग झालेत. मला वाटतं एक स्क्रू तिथे, मला वाटतं एक खिळा तिथे राहिलाय काढायचा, बघूया आपण. होय, इथे एक खिळा राहिला होता, हा बघा काढायचा, त्याच्यामुळे तो निघत नव्हता. दोन पीस काढले. हा दुसरा जो काढलाय ना तो पूर्ण अगदी दोन भाग झाले बघा. एक भाग मी खाली दिला तिचा, अजून एक भाग इथे आहे बघा. हा बघा दाखवतो तुम्हाला. हम्म. हा जो आहे ना याचा अर्धा भाग आहे तो तुटून गेला होता, दोन भाग झाले होते मध्ये. बघा मध्ये कट होऊन दोन भाग झाले, छोटा झालाय अर्धा, निघत नाही, निघाला बघा. हा जो पेपर आहे काळा, ते लिकेज झालं होतं म्हणून टाकला होता बघा पेपर. मित्रांनो फायनली काढलाय बघा पूर्ण. आणि हा जो हा जो पंधरा आहे ना प्लास्टिकचा, हा त्याच्या खाली टाकला होता पत्र्याच्या, कारण का तो लिकेज झाला होता ना, मग त्यात थोडं थोडं पाणी जे पडायचं ते ह्याच्यात पडायचं आणि मग ते जायचं साईडला. तो पण हा आहे, आता तो पण काढायचा आहे. आता हा काढून टाकणार, आता तो पत्र्याचा एक टाकणार, नवीन टाकणार ना, त्याच्यामुळे हा पण काढणार आहे. आई आणि पप्पा ओढतो खाली. हा जाऊ दे खाली, मळीत घ्या चालतो त्यांच्या. हा बघा ओढतो खालून पडतो त्यामुळे आई आणि पूर्ण मोकळं आलं बघा. आता थोडं वरती पात्र आहे, थोडा वरती पात्र आहे तो काढतो. त्यानंतर मग पंधरा टाकायचा जो नवीन पत्र्याचा मी कलर काढला ना तो. आज काय काम होणार नाही, पण उद्या नक्कीच होईल. आता थोडा अंधार झाला बघा वरती, जसं होईल तसं तुम्हाला दाखवतो.
तर आता मी खाली उतरलो आहे, पूर्ण संध्याकाळ झाली, अंधार पडायला आहे. आणि मी आता झाडलं ना, त्यातून इतका पात्रा खाली पडला बघा, माती धूळ खूप आहे, काय काय शेवाळ सुकलेली वगैरे. तर इथे तेवढी सगळी जमली आहे बघा. आणि हे वरती आता ओपन दिसतं बघा कसं सगळं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं इथे काम चालू आहे. काल आम्ही थांबवलं होतं, संध्याकाळ झाली तर रात्र झालं म्हणून साफसफाई करून पूर्ण आटपून घेतलं वरचं. आता आज पत्रा लावायचा आहे. सकाळ सकाळ झाली आहे, आता सूर्य उगवला आहे. मी जो कलर मारला पत्रा आहे त्याचं बंडल जो आहे इथे आणलं बघा. आता हे वरती घेऊन मग ते पूर्ण रोल उघडणार वरती, आणि नंतर मग तो जसा पहिला बसवला होता ते खिळे मारून किंवा ते पत्र्यामध्ये हुक लावून तो हा लावून घेणार. चला जाऊया वरती पत्र्यावरती. सगळ्यात जास्त ज्याची हेल्प मला आहे अंशू, तो पण चढतोय बघा वरती.
कोण?
फायनली अंशू वरती गेलाय, आता मला वरती जायचंय.
तू पण वरती येतात?
हम्म.
कसं येणार तू? कसं येणार पण? आजी, आपण कसं ते ये. आजी, आजी, आपण दोघे वरती.
हे बघा मित्रांनो, काल जे झाडलं होतं ना साफ एकदम पूर्ण पत्रा कौलं पूर्ण झाडून मी साफ करून ठेवले, म्हणजे आज काम करायला सुरुवात. फायनली मित्रांनो पत्रा वरती घेतला आहे आणि तो खूप जड असल्यामुळे मी काही व्हिडिओ नाही केला, डायरेक्ट वरती ठेवला आहे. आता उघडतोय तुम्हाला दाखवतोय. आता हे पूर्ण रोल आहे ना पूर्ण लास्ट पण उघडणार आणि नंतर मग पत्र्याखाली घालणार.
पूर्ण अगदी पन्नास फूट जो पत्रा आहे तो उघडून झाला आहे बघा, मी सरळ करून ठेवला आहे. आता तो बसवायला हळूहळू घ्यावं लागणार आहे. खूप कठीण काम आहे. आता जे बसवायचंच काम आहे ते महत्त्वाचं आहे, कारण ते पत्र्याच्या खाली जाणार नाही आणि अख्खाच्या अख्खा पन्नास फूट आहे, त्याच्यामुळे तो खूपच त्रास देणार आहे आतमध्ये जायला, कारण तो बेंड नाही होणार आहे, तर मला खूप त्रास होणार आहे. बघूया आता किती वेळ लागतो, किती वेळ म्हणजे किती तास लागतात, अख्खा दिवस पण लागेल आतमध्ये घालायला पत्र्याखाली. पंधराचा जो पत्रा आहे तो इथे खाली बसवण्यासाठी मला पाच ते सहा तास लागलेत. खूप त्रास झाला मला, कारण तो बेंड होत नव्हता. तर आता मी फायनली बसवला आहे आणि आता कसं होल मारतोय बघा मी हुक लावण्यासाठी, ते तुम्हाला दाखवतोय. ते हातोडी दे. पहिले जे होल आहेत त्याच्यातच काढतोय होल. खिळा घेतला एक, त्या खिळाने ठोकतोय आणि पत्र्याला होल मारून मग खालून आई मला वरती हुक देईल आणि मग वरतून मी स्क्रू लावेल. असं प्रत्येक जो होल आहे त्या प्रत्येक होलला असा होल मारून हुकाचे जे नटबोल्ट आहेत ना ते बसवायला लागणार आहेत. तर बघूया आता किती वेळ लागतोय ते. आई दे, हो दे, हां सोड. पत्र्याचे हुक आहेत ते मारून झालेत. आता पाणीला खिळे आहेत मारायचे, ते मी थोडे मारलेत, गमल्यामध्ये खिळे आहेत बघा, आणि मी आता मारतोय, तुम्हाला दाखवतो. हा बघा या ठिकाणी मारलाय बघा. असेच थोडे थोडे पुढे पुढे मारत जायचेत.
मित्रांनो फायनली माझा पंदळ हा घालून झाला आहे. मी टेस्ट पण केलं आहे, आतमध्ये पाणी ओतलं बघा, लेवल कशी आहे ते बघण्यासाठी एकदम बरोबर झालं आहे. डोक्यावरती सूर्य आला आहे, खूप घाम आला आहे, खूप दमलो आहे. काम झाले. चौथा दिवस आहे आजचा. थोडं थोडं केल्यामुळं सकाळी संध्याकाळ उन्हातून काय काम करू शकत नाही, तर म्हणून मला वेळ लागला एक चार दिवस. तर चार दिवसामध्ये माझं काम कुम पूर्ण कंप्लीट झाले, कौलं वगैरे लावून मस्त झाले बघा. मित्रांनो हा पत्रा मला एक साडेसहा सात हजारला पडला होता. चांगल्या क्वालिटीचा आणला होता, गेज चांगला आणला होता. तर त्याचं काम झाले मित्रांनो फायनली. पत्र्यावरती आमच्या फणस आहे बघा इकडे, काफा दोनच फणस झाले त्यावर्षी, आणि तो पत्र्यावरती आहे. हे फणसाचं झाड आहे इकडे वरती, खूप सावली असते त्याच्यामुळे आमच्या घरावरती. मित्रांनो आता जे काम झाले माझं पंधराचं मी केलेलं, त्याचा पूर्ण जो व्हिडिओ होता चार दिवसाचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडला असेल तर लाईक करा. आधीपासूनच तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर उत्तमच, पण नसेल केलं तर नक्कीच करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि मला त्यातून एक ताकद मिळते की करूया आपण आणखीन काय काय दाखवूया तुम्हाला. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.